नमस्कार मित्रांनो, शेतकरी पिढ्यानपिढ्या पारंपरिक शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालविण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु काही शेतकरी नव्या वाटा शोधून शेतीमधून भरपूर उत्पन्न कमवतात. रेशीम शेती म्हणजेच तुती लागवड ही अशा शेतकऱ्यासाठी एक चांगला मार्ग आहे. थोडा कष्ट, व्यवस्थितपणे व शिस्त यांचा अवलंब केला तर कमी खर्चात रेशीम शेतीमधून भरगच्च उत्पन्न घेता येते व आपल्याला कुटुंबातील सर्वांना रोजगारही पुरवता येते. जाणून घेऊया तुती रेशीम शेतीसाठी विषयी अनुदान किती मिळणार आहे. तर चला तर मग पाहूया. रेशीम शेतीचे महत्त्व. रेशीम शेती हा शेतीपूरक उत्कृष्ट जोडधंदा आहे. वर्षातून चार ते पाच पिके घेता येतात. एकदा केलेली तुती लागवड दहा ते पंधरा वर्ष टिकते. पर्यावरणपूरक व्यवसाय, कमी कमी रासायनिक खतांचा वापर, घरातील प्रत्येक व्यक्तीला घरातच रोजगार मिळतो. त्यामुळे मजुरीचाही प्रश्न मिटतो. इतर पिकाच्या तुलनेने कमी पाणी व खते लागतात. उत्पादन पोषणाचा बाजारपेठेत चांगला भाव मिळतो. शासनातर्फे नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले जाते. लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अनुदान योजना. नवीन शेतकऱ्यांना एकरी पाचशे रुपये भरून लागवडीसाठी नोंदणी करून सभासद होता येते. अशा शेतकऱ्यांना अंडीपुंज अनुदान योजना, प्रशिक्षण, सिल्क समग्र योजना अंतर्गत लाभ, मनरेगा अनुदान योजना या शेतकऱ्यांना शासनाचे आवश्यक ते निकष पूर्ण केल्यानंतर लाभ घेता येतो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत तुती लागवड योजना. स्वतःच्या शेतीवर काम करून शासनामार्फत मजुरी मिळणारी ही एक एकमेव योजना आहे. शासनमान्य समूहात तुती लागवड एका गावात किमान दहा शेतकरी, दहा एकर आवश्यक. रेशीम शेती योजनेअंतर्गत पूर्वी लाभ घेतलेले शेतकरी नसावेत. कुटुंबातील एकाच व्यक्तीचा लाभ मिळतो. प्रति लाभार्थी एक फक्त एक एकर तुती लागवड. मर्यादा लाभार्थी निवडीमध्ये नियमाप्रमाणे सामाजिक आरक्षण, ग्रामसभेचा ठरावाद्वारे लाभार्थी निवड. तसेच मनरेगा अंतर्गत तीन वर्षांमध्ये अकुशल मजुरी म्हणून एकूण दोन लाख रुपये पासष्ट हजार आठशे पंधरा रुपये व कुशल मजुरी रक्कम एक लाख त्रेपन्न हजार रुपये अशी एकूण चार लाख अठरा हजार आठशे पंधरा रुपये इतकी रक्कम मिळते. सिल्क समग्र योजनेअंतर्गत तुती लागवड सिंचन संच, कीटक संगोपन गृह, कीटक संगोपन साहित्य, निर्जंतुकीकरण साहित्य यासाठी एक एकर तुती लागवडीकरता सर्वसाधारण गटासाठी तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये तर अनुसूचित जातीसाठी चार लाख पन्नास हजार रुपये. दोन एकर तुती लागवडीकरता सर्वसाधारण गटासाठी चार लाख अडुसष्ट हजार रुपये सातशे पन्नास रुपये तर अनुसूचित जातीसाठी पाच लाख बासष्ट हजार पाचशे रुपये इतके अनुदान मिळते.